ओ, मला गाडी शिकायची होई, स्कूटी.
काय ग?
आज घरी कोण नाही, मामा असल्यावर शिकू नाही ना देते. शिकविते का?
अहो, ती ती गाडी शिकणं काय पोरा सोरायचा खेळ आहे का? हं?
चावी द्यावा सावड्याने चावी लावून ठेवली.
पडली जडली तर हात पाय मोडल ना.
पडल्यावर तुम्ही गपचूप दवाखान्यात घेऊन जा, पण शिकवा ना, आज कोण घर नाही.
बरं चाल, तुला लय आग्रह आहे, शिकू शिकू का दीदीला?
हा हा, चला गाडी चालवा.
दीदी पाय बरं, पडल्या वाचायला बरं का.
हा हा, चला आता गाडी चालवा.
हा बाय. बाय. हो.
आता काकीला बसू दे ना बाबा.
ये का बस.
हम्म, पा बर का साहेब, मी पडल्यावर मला वाचवा ये बरं.
आता बस ना.
हा, मला बी वाटत आहे.
हाय.
हा, चला बसा. बसल्या का? धर तिला शिकव.
हा ओ, शिकवा बर का. हे तुमचं पोटच मला मागून एवढं पोट बसून राहिलंय.
<laughs> चालू का?
हाय. ही चावी हा,
हा.
हा.
ही अशी इकडं चालू करायची.
हम्म.
हे बटन आहे.
हम्म.
पहिल्यांदा हा ब्रेक दाबून धरायचा असा. हा.
हम्म.
हम्म, थांबा एक मिनिट. हा, मला चप्पल घेऊन दे.
सावड्या, मम्मी गाडी चालू राहिली.
थांबा थांबा एक मिनिट.
आत-
सावड्या, गाडी चालू ना.
हम्म.
सावड्या, चालले मी आता. हा.
सावड्या, का रे, आता मम्मी गाडी शिकल का नाही? हा?
का?
आ. आ. आता मम्मी गाडी शिकल. चला, आता मम्मी गेली गाडी घेऊन. आपण ही ना काहीतरी करू बर का. हम्म, तू जेवला का?
जेवलो ना.
काय खाल्लं?
मटन मटन आणि चपाती.
हा का? हा का? तू प तू अभ्यास केला का? अभ्यास केला नाही केला? हे गळ्यात काय घातलं रे तू?
मी काय सुपरमॅन.
हा का? सुपरमॅन.
मम्मी सांगू.
ए, चाल लवकर ए काके.
पडली.
आ!
अहो, काकी पड.
ए काके, ए, काके, कशी काय पडली? कशी काय पडली? अरे खंडोबा, उचल ना, काय पाहू राहिला?
अहो, चाल.
उचल. अरे उचल लवकर, उचल लवकर, उचल सावडे, उचल उचल.
चढव चढ.
अरे उचल, अरे उचल खंडोबा, उठ उठ.
सावड्या!
अरे उचल.
बाबू पडले.
पाहिलं, लागलं नाही ना का तुला? लागलं नाही?
हे बाई, किती लागलंय बाय.
कसं काय लागलं? कशी काय पडली?
हा, हे खंडू काकाने डायरेक्ट ब्रेक दाबला.
अगं
मी
काय खंडोबा भाऊ तू?
बर का, मी तिला म्हंटल होतं गाडी शिकणं का पोरा सोराचं काम नाही, पण तिचा लय आग्रह चालला, शिकव शिकव.
हा.
म्हंटल चल मग कोण नाही तर.
आय, क- लागलं नाही ना तुला?
लागलं नाही ना, ढोपराला लागलं.
हा का? चला जाऊ द्या, चला घरी आता.
बाय गं, हे बाय, इकडे बाय.
हा ग, चल घरी.
तुम्ही काय एवढं जोरात ब्रेक दाबायचं म्हणून पडले ना.
ब्रेक मी नाही दाबला, तुला शिकवत होतो तूच अं, हे केलं.
जाऊ द्या, चला घरी.